ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चैत्र महिना म्हटलं की ज्योतिबाची यात्रा आणि ज्योतिबाच्या यात्रेला नैवेद्यामध्ये अंबील हे केलं जातं. बऱ्याच जणांना माहिती असेल आणि बऱ्याच जणांना माहिती नसेलही. तर आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे ज्वारीचं अंबील. नैवेद्यामध्ये अंबील हे अतिशय महत्त्वाचे असते. ज्या लोकांना कुलस्वामी ज्योतिबा आहे त्यांना तर ही गोष्ट नक्कीच माहीत असेल. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने अंबील करतात. कोल्हापूर साईडला नाचणीचं अंबील केलं जातं, तर सातार साईडला ज्वारीचं. आज मी तुम्हाला ज्वारीचं अंबील करून दाखवणार आहे आणि नाचणीचं देखील अंबील अगदी त्याच प्रकारे केलं जातं. 5 माणसांना पुरेल एवढं आंबील कसं करायचं ते मी दाखवते. इथे 2 चमचे ज्वारीचं पीठ मी सकाळी भिजायला घातलेलं आहे. जवळपास 6 ते 7 तास भिजलं तरी बास होतं. तर मी हे सकाळी 11 वाजता भिजायला घातलं होतं आणि संध्याकाळी 7 वाजता मी आंबील करायला घेतलेलं आहे. आणि आता हे 7 वाजलेले आहेत संध्याकाळचे. जे पीठ आहे ते छान भिजून रेडी झालेलं आहे. आणि आता मी इथे लसणाच्या 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची, लहान मुलांना तुम्ही देत असाल तर एखादी मिरची टाका, जास्त तिखट करू नका. तर मिरची आणि लसूण जो आहे तो मी खलबत्त्यामध्ये छान कुटून घेणार आहे. मिक्सरला बारीक शक्यतो करू नका. खलबत्त्यामध्ये कुटलं किंवा पाट्यावरती जर तुम्ही वाटून घेतलात तर त्याची टेस्ट जी आहे ती अतिशय छान येते. मिक्सरला बारीक करून घातला तर त्याचं एकदम पेस्टसारखं होतं, तर त्याला चव नाही लागत. तर इथे पाहू शकता तुम्ही, अगदी ओबडधोबड असं मी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपण आंबील करायला घेऊयात. इथे मी 5 कप पाणी ठेवलेलं आहे. 5 कपामधलं 1 कप आपल्याला आटवून घ्यायचं आहे, कारण नंतर मी ताकाचाही वापर ह्याच्यामध्ये करणार आहे. तर 5 कप पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळ येते आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळ आल्याच्या नंतर छान हलवायचं आणि भिजवलेलं जे पीठ आहे ते यामध्ये वैरून घ्यायचं. फक्त एक लक्षात ठेवायचं की गुठळ्या होता कामा नये. गॅस मोठा होता आणि मला हाताला चटके लागत होते, त्यामुळे मी गॅस बारीक केला. आणि आता परत ते जे पीठ आहे ते मी याच्यामध्ये टाकून छान वैरून घेत आहे. आंबील एवढं सुंदर लागतं ना, आणि उन्हाळ्यात तर ज्वारी जी असते ती थंड असते आणि आंबील थंड करून प्यालात ना तर पोटाला गारवा मिळतो. आंबीलची एक माझ्या आयुष्यातली एक गोष्ट सांगते. मी माझ्या आजोळी जेव्हा राहत होती तर त्यावेळेला कसं की चैत्र महिन्यामध्ये सगळ्यांच्या घरी आंबील हे असायचंच. ज्योतिबाला जाऊन आलं की संध्याकाळी आंबील हे बनवलेलं असायचं. आणि संध्याकाळी काय व्हायचं की प्रत्येकाच्या घरी आंबील असल्यामुळे घरी बोलवायला यायचे. मग बाहेर अंगणामध्ये मस्त घोंगडं टाकलेलं असायचं आणि आपला जो माठ असतो त्या माठामध्ये आंबील भरून ठेवलेलं असायचं. म्हणजे गावी एवढ्या प्रमाणात करतात आणि लोकांना आवडायचंही. आता ती प्रथा बुडल्यासारखीच आहे. आजकालच्या मुलांना आंबील म्हणजे काय हा प्रकारही माहिती नसेल.
आणि ह्या अशा आपल्या ज्या पारंपरिक गोष्टी आहेत त्या आपल्या मुलांना माहिती करून देणं खरंच गरजेचं आहे. जे म्हणतात ना आपल्या पिढीपर्यंत योग्य होतं, आत्ताच्या पिढीला ह्या गोष्टी काहीच माहीत नसतात. तर त्यामुळे मी खास चैत्र महिन्यामध्ये आंबील करतेच घरी. आणि हे जे आंबील आहे ते माझ्या मुलांना तर आवडतंच, माझ्या अर्थाने नाही प्यायलं आहे पण माझ्या स्वराला खूप आवडतं. आता उकळायला लागल्यानंतर आहे ना उतू जाऊ नये म्हणून आपल्याला कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये लसूण आणि मिरची जी बारीक केली आहे ना ती आपण यात टाकून घेऊयात, म्हणजे छान त्याचा फ्लेवर जो आहे तो त्याच्यामध्ये उतरतो. आणि कंटिन्यू स्टर करत राहायचं, का तर खाली पीठ असतं ना ते शांत झालं की खाली लागू शकतं, त्याच्यामुळे स्टर करत राहायचं. आता कोथिंबीर मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेत आहे आणि कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. एक नंबर आंबील लागतं, तुम्ही खरोखर घरी करून पहा. काही लोकांना खरंच माहिती पण नसेल. माझ्या आत्याची मुलगी शीतल वहिनी माझी, ती तर मला म्हणते तुला काय काय कुठनं कुठनं सुचतं काय माहीत. पण खरोखर मला सुचतं म्हणजे कसं आहे की ह्या गोष्टी मी लहानपणी अनुभवल्यात, पण होतं कसं की कालांतराने कुठेतरी ह्या गोष्टी आपल्याकडनं विसरल्या जातात. पण आता कसं होतं की यूट्यूबमुळे मी घरी करतेच ह्या गोष्टी. आता थोडंसं जिरं टाकून घेऊया आपण चवीसाठी. आणि जोवर म्हणतात ना आपण करणार नाही तोपर्यंत आपल्या लेकरांना तरी कसं कळणार की काय असतं आणि काय नाही ते. त्यामुळे ह्या अशा पारंपरिक गोष्टी आहे ना मी घरी खरोखर करायचा खूप प्रयत्न करते, जेणेकरून माझ्या पुढच्या पिढीलासुद्धा कळावं की आपल्याकडे काय केलं जातं किंवा काय खाल्लं जातं आणि कोणत्या महिन्यात कोणत्या वस्तू का खाल्ल्या जातात हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. कदाचित पूर्वीच्या काळी असं असेल की उन्हाळा असतो, उन्हाळ्यामध्ये खूप गरमी असते आणि त्यावेळेला आत्तासारखं रसना, आईस्क्रीम असले काही मिळत नव्हते. त्यामुळे अशाच पद्धती होत्या की असं काहीतरी पारंपरिक करायचं आणि लेकरांना आपल्या प्यायला द्यायचं. आता ते शिजवून माझं झालं होतं, 10 ते 15 मिनटं जातात शिजवायला, 1 कप पूर्ण पाणी आटवलं जातं. आणि आता हे पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आंबील. आणि या आंबिलामध्ये मी घरीच केलेलं ताक ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. जास्त आंबट होता कामा नये, त्यामुळे माझं ताक जे ते घरचं असल्यामुळे आंबट नव्हतं, तरी मी अर्धीच वाटी फक्त ताक त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि छान हलवून घ्यायचं आणि ताक आंबील थंड झाल्यानंतरच टाकायचं, गरम गरम टाकायचं नाही, नाहीतर फुटू शकतं आंबील आपलं. आता थंड छान झालं होतं आणि ताक आता टाकून घेतलं. आणि गावाला काय करायचे, माठामध्ये ठेवायचे, पण आता माठ नसल्यामुळे आपल्या इथे मी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेलं आहे. आणि आता सर्व करून दाखवत आहे तुम्हाला की किती छान दिसत आहे आंबील आणि प्यायला तर नादच खुळा. तुम्ही खरोखर मी ज्या सांगितलं त्या पद्धतीने आंबील अगदी साध्या सोप्या पद्धतीने करून पहा आणि कसं होतंय तुमच्याकडून ते मला कमेंट करून नक्की कळवा.
अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी सुनीता सकपाल्स वर्ल्डला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.